समाज कुठलाही असो किंवा कुठलाही धर्म असो, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की, अशा एकंदरीत टाळ्याखाऊ डायलॉगने धर्मवीर टूचा टीझरचा शेवट करण्यात आला आहे. त्याआधी काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हिची घोषणा केली होती. आणि दो आता धर्मवीर टूचा टीझरही आला आहे. या दोन गोष्टींमध्ये मला काहीतरी साम्य वाटतंय आणि त्याच निमित्ताने आपण हा लाडकी बहीणवरचा एपिसोड करतोय. तर नेमकं साम्य काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो की धर्मवीर टूच्या टीझरमध्ये राखी पौर्णिमेचा सीन आहे, त्याच्यामध्ये एक मुसलमान महिला आनंद दिघेंच्या हातात राखी बांधतानाचा एक छान चित्र निर्माण केलेलं आहे. आणि त्यानंतर काय होतं मी तुम्हाला सांगत नाही, टीझर रिव्हील करत नाही, तो तुम्ही जाऊन बघू बघा नंतर. पण आणि शेवट या अशा वरच्या डायलॉगमध्ये इथे भावा बहिणीचं नातं, महाराष्ट्रातल्या बहिणींना राखणारा एक नेता, महाराष्ट्राच्या बहिणींची सुरक्षा करणारा एक नेता, अशा पद्धतीचं एक चित्र या टीझरमध्ये निर्माण करण्यात आलं आहे. आणि त्याच्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना हिची घोषणा करणं, यात जर का तुम्हाला योगायोग वाटत नसेल तर त्यासाठी एक उजव्या कोपऱ्यात तुम्हाला वरती एक लिंक येईल, त्याच्यामध्ये राजकारण आणि सिनेमा यांचा थेट संबंध कसा आहे याचं विश्लेषण आम्ही केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यामुळे मी असं म्हणतोय की या दोघांचा काहीतरी एकमेकांशी संबंध आहे, तो का संबंध आहे ते आपण पाहूया. कारण का शिवराज सिंग चौहान हे जे बी जे पीचे नेते आहेत, आता केंद्रीय मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये निवडणूक होण्यापूर्वी, विधानसभेची निवडणूक होण्यापूर्वी लाडली बहना नावाची एक योजना आणली होती आणि त्याच योजनेच्या पाया पायावर त्यांनी मध्य प्रदेशची निवडणूक जिंकली होती. आता शिवराज मामांच्या पावलावर पाऊल ठेवत एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजना आणली, ती सुद्धा विधानसभेच्या तोंडावर. आता अनेक योगायोग तुम्हाला सगळे सुट्टे करून झाले असतील. तुम्हाला ही योजना काय आहे त्याची एक थोडक्यात ब्रॉडलाईन देतो. नमस्कार, मी शार्दूल, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत.
मी मनसूर. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेची प्रेरणा असलेली मध्य प्रदेशातली लाडली बहना योजना ही नक्की काय होती हे आधी आपण समजून घेऊयात. तर शिवराज सिंग चौहान सरकारने दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री लाडली बहना योजना जाहीर केली होती. त्याचं कारण असं होतं की महिलांचं आर्थिक स्वावलंबन, त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचं संगोपन आणि कुटुंबातील महिलांची स्थिती मजबूत करण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत सुरुवातीला लाभार्थी महिलांना दरमहा हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. ती सहा महिन्यानंतरच मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी वाढवून बाराशे पन्नास रुपये इतकी केली. तर आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की ही रक्कम पहिल्याच टप्प्यामध्ये दीड हजार इतकी आहे. तसंच दोन हजार तेवीसमध्ये शिवराज सिंह चौहान यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारला मध्य प्रदेशात विजय पुन्हा एकदा खेचून आणण्यात यश मिळालं होतं आणि या यशामध्ये लोककल्याणकारी योजनांचा खूप मोठा वाटा होता.
या निवडणुकीत दोनशे तीस जागांपैकी तब्बल एकशे त्रेसष्ट जागा भाजपने मिळवल्या होत्या. या विजयामागील महत्त्वाचं कारण मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राबवलेली लाडली बहना योजना होती असं मानलं जातं. दोन हजार तेवीसच्या मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये महिला मतदारांबद्दल बोलायचं झालं तर महिला मतदारांमध्ये भाजप हा सर्वात पसंतीचा पक्ष ठरलेला आहे. महिलांचं सर्वात जास्त म्हणजे पन्नास टक्के इतकं मतदान भाजपला झालेलं आहे. त्या खालोखाल काँग्रेस हा महिलांची चाळीस टक्के मतं मिळवण्यात यशस्वी ठरला होता.
आता बा जसं आपण मध्य प्रदेशचं हे सक्सेसफुल उदाहरण बघितलं महिला कल्याणकारी योजनांचं, तसंच कर्नाटकातलं पण एक उदाहरण देता येईल, ती म्हणजे लाडली बहनासारखीच महालक्ष्मी योजना. दोन हजार तेवीसच्या कर्नाटक विधानसभा निवडणुकांपूर्वी काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातनं अनेक महिला केंद्रीय योजनांच्या घोषणा केल्या होत्या. त्यात प्रादेशिक आणि स्थानिक बससेवेत महिलांना मोफत प्रवास आणि गृहलक्ष्मी योजनेमधून पात्र कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला दोन हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. आणि त्याही वेळी काँग्रेसच्या पारड्यामध्ये कर्नाटकच्या महिलांनी भरभरून मतदान केलं होतं आणि काँग्रेसने कर्नाटक विधानसभेत मुसंडी मारली होती आणि साधारण तब्बल एकशे छत्तीस जागांवर त्यांनी विजय मिळवला होता. काँग्रेसच्या विजयामध्ये महिला केंद्रीय घोषणांचा घोषणांचा महत्त्वाचा वाटा होता असं अनेक राजकीय विश्लेषकांनी सुद्धा सांगितलंय. आता महिला मतदारांना राजकीय पक्ष आकर्षित करण्याचं एक आणखीन एक उदाहरण बघूया. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एन डी एसाठी चारच जाती महत्त्वाच्या आहेत आणि त्या कोणत्या, तर गरीब, युवा, शेतकरी आणि महिला या चार जातींचा विकास होईल तेव्हाच भारताचा विकास होईल अशा आशयाचं एक विधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभांदरम्यान केलं होतं. त्याचाही बाईट तुम्ही बघू शकता.
बीजेपी के नेतृत्व वाली एनडीए सरकार के लिए चार जातियां सर्वोपरि है. जब देश के गरीब, देश के युवा, देश के किसान और देश की महिलाओं का विकास होगा तभी देश का विकास होगा.
आता अशा महिला केंद्री घोषणा किंवा योजना म्हणजे महिलांना महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठीचं एक साधन आहे हे तर लक्षात आलं. पण महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी राजकीय पक्ष इतका आटापिटा का करतात ते पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. महिला मतदारांना राजकीय पक्ष आकर्षित करण्याचं कारण त्यांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये दडलेलं आहे. या संदर्भात सगळ्या लोकसभा निवडणुका ज्यावेळी होत होत्या आणि आपण महिला आणि राजकारण या संदर्भातला एक नंबर गेम केला होता, त्या नंबर गेममध्ये आम्ही मृणालिनी नानिवडेकर, सकाळच्या मृणालिनी नानिवडेकर यांचा एक बाईट घेतला होता. तो फार सूचक होता त्यावेळी, कारण का त्या असंही म्हणाल्या होत्या की दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी महत्त्वाची ठरणार आहे. तो बाईट नेमका काय होता तो आपण आधी बघूया.
मागच्या वेळेला मोदींना जे मतदान मिळालं होतं पंतप्रधान होण्यासाठी, त्यातही त्यांना महिलांची मतं पुरुषांपेक्षा एक टक्क्यांनी काही ठिकाणी जास्त मिळाली होती.
सामान्यतः असं व्हायचं नाही. सामान्यतः पुरुषांच्या विचारानुसार महिला मतदान करायच्या. भारतासारख्या परंपरा प्रधान देशामध्ये तर हे प्रमाण जास्त असायचं. मतदान कोणाला करणार तर घरच्या कधी वडिलांचा, कधी मुलाचा आणि बहुतांश वेळा नवऱ्याचा मुद्दा महत्वाचा ठरायचा. आता तसं होत नाहीये, कारण भारतीय महिला स्वतःचा विचार, स्वतःच्या मतांचा विचार आता उत्तम रीतीने करतायत आणि कोणाचंही न ऐकता त्या बटन दाबतायत. ताई माई अक्का यंत्रावर मारा शिक्का हा खरं तर महिलांच्या नावाने सुरू झालेला नारा या निवडणुकीत जास्त वेगाने प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे, कारण महिलांना आरक्षण देणारं विधेयक लोकसभेने पारित केलेलं आहे. ही निवडणूक झाल्यानंतर पुढच्या ज्या निवडणुका होतील त्या पूर्णतः महिला प्रधान असतील, कारण महिलांना तिथे आरक्षण दिलं गेलेलं आहे.
महिला मतदानाची टक्केवारी बघण्याआधी आपण त्यांचं मतदान किती झालंय आणि ते कसं कसं वाढत गेलंय हे आपण एकदा पाहूयात.
हम्म.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासून एकूण महिला मतदारांचं प्रमाण हे सातत्याने वाढताना आपल्याला दिसतंय.
हम्म.
दोन हजार चौदामध्ये हजार पुरुष मतदारांमागे महिला मतदारांची संख्या होती नऊशे आठ.
बरोबर.
ती दोन हजार एकोणीसमध्ये वीसने वाढून नऊशे अठ्ठावीस इतकी झाली.
हम्म.
तर सद्यस्थितीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दर हजारी पुरुष मतदारांमागे महिला मतदारांची संख्या नऊशे अठ्ठेचाळीस इतकी झाली आहे. म्हणजे दहा वर्षामध्ये तब्बल चाळीसने ही लोकसंख्या किंवा हा आकडा वाढलेला आपल्याला दिसतोय.
बरोबर. बरोबर.
आता आपण महिला मतदारांपैकी किती टक्के महिला मतदान करतात हे एकदा पाहूयात. जी देशाची पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली होती एकोणीसशे बासष्टमध्ये, त्या एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीचे आकडे पाहिले तर आपल्याला हे दिसतं की पुरुष मतदारांची संख्या ही त्रेसष्ट टक्के इतकी होती, तर महिला मतदारांची संख्या ही सेहेचाळीस टक्के इतकीच होती. याचा अर्थ पुरुष मतदानाची टक्केवारी ही महिला मतदारांच्या टक्केवारीपेक्षा सोळा टक्क्यांनी जास्त होती.
बरोबर.
पण कट टू दोन हजार चोवीसमध्ये आपण पाहिलं, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं तर महिला आणि पुरुषांच्या मतदानाचा आकडा जवळपास एकसारखाच आहे.
बरोबर.
पुरुषांचं पासष्ट पॉईंट आठ टक्के आणि महिलांचं पासष्ट पॉईंट सात टक्के, म्हणजे पॉईंट एक टक्क्याचा फरक.
साठ टक्के.
म्हणजे महिला मतदानाचा आकडा प्रभावीपणे वाढतोय हे आपण ठामपणे म्हणू शकतो. त्यामुळे महिला मतदारांना आकर्षित करणं हे राजकीय पक्षांसाठी किती महत्त्वाचं ठरलंय हे वेगळं सांगायची गरज नाही.
आता हा झाला संपूर्ण देशाचा आकडा की टक्केवारी कशी वाढत चालली. आता महाराष्ट्रात या लोकसभेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महिला कशा रिॲक्ट झाल्या ते एकदा पाहून घेऊया. महाराष्ट्रात महायुतीला जबर फटका बसला हे सगळ्यांनाच माहिती आहे. सतरा जागांवरच महायुतीला समाधान मानावं लागलं. पण असं जरी असलं तरी महाविकास आघाडीपेक्षा तुलनेत म्हणजे त्यांच्या तुलनेत महायुतीला महिलांचं मतदान खूप जास्त प्रमाणात मिळाल्याचं दिसतंय. म्हणजे साधारण बा बेचाळीस टक्के महिलांनी महा महाविकास आघाडीच्या परड्यात मतदान केलं, तर त्रेचाळीस टक्के महिलांनी महायुतीच्या पारड्यात मतदान केलं. जरी एकाच टक्क्याचा फरक असला तरी हा खूप मोठा आहे, कारण का मी मगाशी म्हटलं होतं वरती नरेंद्र मोदींचा बाईटही ऐकला होता की एन डी एसाठी महिलांचं मतदान खूप खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक टक्कासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जरी महाराष्ट्रात महाविकास आघाडीने बाजी मारली असली तरी महिलांना आकर्षित करण्यामध्ये महायुतीने बाजी मारल्याचं दिसतंय. पण आणखीन एक इंटरेस्टिंग आकडेवारी माझ्याकडे आहे, ती मी तुम्हाला सांगतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रात बासष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के पुरुषांनी मतदान केलं होतं, तर त्या त्यांच्या तुलनेत अठ्ठावन्न पॉईंट ब्याऐंशी टक्के महिलांनी मतदान केलं होतं. तेच आता हे मतदानाचं प्रमाण दोन हजार चोवीसमध्ये बदललं आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के पुरुषांनी मतदान केलं, तर एकोणसाठ पॉईंट शून्य चार टक्के महिलांनी मतदान केलं. आता तुम्हाला हा आकडा एकोणीसच्या लोकसभेच्या तुलनेत थोडा वाढलेला दिसेल, पण ह्याच्यामध्ये आणखीन एक गंमत आहे. पुरुषांच्या तुलनेत होणारं महिलांचं मतदान किंवा पुरुषांच्या तुलनेत वाढणारं महिलांचं मतदान ह्याच्यामध्ये कमी आपल्याला बघायला मिळते आणि ती शून्य पॉईंट आठ टक्क्यांनी ते मतदान घसरलं आहे. आणि आणखीन एक इंटरेस्टिंग डेटा असा आहे की महायुतीच्या ज्या ज्या जागा लोकसभेत महाराष्ट्रात पडल्यात त्या ठिकाणी एकतीस जागांवर महिलांचं मतदान पुरुषांच्या तुलनेत साधारण चार टक्क्यांनी कमी आहे. आता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या असतील. धर्मवीर टूचं येणं, त्यानंतर लाडकी बहीण, त्याच्या अगोदर लाडकी बहीण योजना योजनेची घोषणा करणं विधानसभेच्या तोंडावर, याचं कारण आहे की हे जे चार टक्क्यांचा जो डिफरन्स आहे तो कुठेतरी भरून काढण्याचा प्रयत्न महायुतीकडनं होतोय का? जर का महिलांचं महिलांची टक्केवारी, मतदानाची टक्केवारी पुरुषांच्या तुलनेत जर का जास्त चांगली असेल किंवा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तुलनेत जास्त असेल किंवा विधानसभेच्या तुलनेत जास्त असेल तर त्याचा फायदा थेट भाजपला किंवा महायुतीला होताना दिसतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर का एकत्र करून पाहिलं तर एकच गोष्ट दिसते, महाराष्ट्राची लाडकी बहीण महायुतीसाठी फायदेशीर ठरणार का विधानसभेत, हे पाहणं रंजक ठरणार आहे.
नक्कीच हे पाहणं औत्सुक्याचं असेलच. लाडकी बहीणसारख्या योजना राबवण्यामागे सरकारचा आणखी काय उद्देश असू शकतो हे पण आपण तपासलं पाहिजे. म्हणजे अशा योजना राबवण्यामागचं एक कारण म्हणजे लोकांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसारख्या योजना आवडतात, हे आम्ही नाही म्हणत आहे, तर सी एस डी एस लोक लोकनीतीचा जो सर्वे आहे तो सांगतोय. या सर्वेत एक थेट प्रश्न विचारण्यात आला होता की कमी भावात गहू, तांदूळ, गॅस यासारख्या वस्तू देण्यापेक्षा सरकारने थेट बँकेत पैसे टाकावेत का? तर असा प्रश्न जेव्हा लोकांना विचारण्यात आला तेव्हा वीस पॉईंट चार टक्के लोकांचं म्हणणं होतं की हो, थेट खात्यात पैसे ट्रान्सफर करायला पाहिजे.
ट्रान्सफर व्हावं, बरोबर.
एकतीस टक्के लोक म्हणत होते की धान्य वाटप हा योग्य मार्ग आहे, तर छत्तीस टक्के लोकांचं म्हणणं होतं की दोन्ही गोष्टी कराव्यात.
म्हणजे जवळपास छप्पन्न पॉईंट चार टक्के लोकांना थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टी सारख्या योजना आवडतात, हे या डेटातनं सिद्ध होतं. हा पोस्टपोल सर्वे होता, म्हणजे मतदान झाल्यानंतर सी एस डी एस लोकनीतीने हा केलेला सर्वे होता. तर आता गंमत बघा, मी मगाशी वरती म्हटलं होतं की ही लाडकी बहीण योजना जेव्हा या योजनेची घोषणा झाली तेव्हा महिलांनी रांगाच्या रांगा लावल्या, खूप गर्दी झाली, धक्काबुक्की झाली. ह्याचे सगळे रिपोर्ट तुम्ही टी व्ही मीडियावर पाहिले असतीलच. आता ही गर्दी का झाली याचं उत्तर ह्या आम्ही जो आता सी एस डी एचा डेटा सांगितला त्याच्यामध्ये लोकांना असं थेट ट्रान्सफर किंवा कॉम्पन्सेशन देणं यासारख्या योजना खूप खूप आवडतात याचंच हे द्योतक आहे. आणि तेच त्याचाच वापर करण्यासाठी त्याच माध्यमातनं मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी लाडकी बहीणसारखी योजना महायुतीला विधानसभेमध्ये मदत करू शकते. आणि या सगळ्यात भर म्हणून धर्मवीर टूचा टीझर हे जर का आपण सगळ्या कड्या जोडल्या तर तुम्हाला समजेल की आम्ही हा आजचा व्हिडिओ का केला. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हे आमचं परसेप्शन आहे की धर्मवीर टूचा टूच्या टीझरचा लाडकी बहीण येण्याच्या काळाचा काहीतरी एकमेकांशी संबंध आहे, तो तुम्हाला वाटतोय का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात नेहमीचं लाडकं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.